नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचे थंबनेल पाहून तुम्ही ओळखलाच असाल की हा आजचा व्हिडिओ कशावरती आहे. बरोबर ओळखलात. आजच्या काळामध्ये मुलांना शिस्त लावणं हे आईवडिलांची फार मोठी डोकेदुखी झालेली आहे, कारण हे आहे मोबाईलचे युग. पूर्वी पण आईवडील मुलांना शिस्त लावायची, पण त्या काळात जो शिस्त लावण्याची पद्धत होती ती वेगळ्या प्रकाराची होती. त्यावेळेस आईवडिलांचे तोंड चालायचे नाही, फक्त त्यांचे चालायचे हात आणि पाय. आणि ती जर पद्धत आता आपण वापरात आणण्याचा प्रयत्न केलो तर चुकीचं ठरणार आहे. त्यामुळे मुलं बंडखोर बनतील आणि त्यांच्यावर विपरीत परिणाम होईल. आता ते सांगून पद्धत तरी काही त्याचा उपयोगही होणार नाही. तर आजच्या काळामध्ये आईवडिलांनी काय केलं पाहिजे? आणि तसं पाहायला गेलं तर आजच्या आईवडिलांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं की आपलं मूल खूप संस्कारी व्हावं आणि त्याचं खूप चांगलं भविष्य बनावं आणि आपले मुलं आपलं ऐकावीत, आपण जे सांगतो त्याप्रमाणे ती करावीत. पण तसं होत नाही. आजच्या मुलांना शिस्त लावण्याची वेगळीच पद्धत जर आपण उपयोगात आणली तर नक्कीच मुलांचा फायदा होईल. आता ॲडमिशनची वेळ आहे. आमच्या शाळेमध्ये पण मुलं खूप ॲडमिशनसाठी दुसऱ्या दुसऱ्या शाळेतून येत असतात. त्यावेळेस आम्ही पहिला प्रश्न त्यांना हेच करत असतो की तुम्ही ते शाळा सोडून इथं येण्याचा का प्रयत्न करत आहात? तर ते मुलं किंवा पालक हेच सांगतात की तिथं शिस्त नाही. आणि दुसरी गोष्ट हेही सांगतात की मुलं आपसमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकाराने बोलत असतात, ते आम्हाला आवडत नाही. तर प्रत्येक शाळेमध्ये रिझल्ट आणण्याचा खूप प्रयत्न केला जातो, पण इंटरनलचा आतमध्ये मुलं कसे वागतात, काय बोलतात, कसा संवाद साधतात त्याकडे कुणाचंही लक्ष नसतं. आजच्या मुलांना शिस्त लावण्यासाठी खूप विचार करून आपण त्यावर अंमलबजावणी केली पाहिजे. आजकालच्या आईवडिलांची ही पण तक्रार असते मुलाविषयी की मुलं ऐकत नाहीत, खूप जिद्दी आहेत आणि उलटं पण बोलत असतात. तर यावर काय उपाय करावा? माझा शिक्षणातला जो पण अनुभव आहे ते मी आपल्यासमोर आता व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या घरात पहिली ते 12वी पर्यंतची मुलं शिकत असतात त्या आईवडिलांचे व्यवहार, आचरण, बोलणं, चालणं वेगळं असलं पाहिजे. त्यांना आपली चिंता नाही, मुलांची चिंता, मुलांचं भविष्य घडवणं. सर्वप्रथम मुलांना वळण लावण्यासाठी घरात चांगले वातावरण असले पाहिजे. घरात 4 सदस्य असतील किंवा 2 असतील, आईवडील आणि मुलं असतील किंवा आजा आजोबा असतील, तर त्यांचा आपसमध्ये जो व्यवहार आहे तो खूप चांगला असला पाहिजे. एकमेकाच्या प्रती आदरयुक्त व्यवहार, प्रेम, एकमेकाची काळजी असा करणारा हा कुटुंब असला पाहिजे आणि त्याचा परिणाम निश्चितच मुलावर चांगलाच होणार आहे. ज्या कुटुंबामध्ये आदरयुक्त भाषेचा उपयोगच होत नाही, तिथे एकमेकाची काही किंमत नाही, जिथं काहीच महत्त्व नाही, तिथं मुलावर कसा चांगला परिणाम होईल?
आईची तिथं काही किंमतच नाही किंवा वडिलाची तिथं किंमत नाही, आजा आजोबाची तिथं काहीच रिस्पेक्ट नाही, तर अशा कुटुंबात मुलं कसं शिकतील? ज्या घरात मुलं शिक्षण घेत असतात त्या शिक्षण घेणाऱ्या घरामध्ये आईवडिलांनी लवकर आपलं काम आटपून मुलांबरोबर बसलं पाहिजे, त्यांचा अभ्यास घेतला पाहिजे. ते काय करतात काय नाही, त्यांची पुस्तकं, त्यांच्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे, नोटबुकमध्ये काय दिलेलं आहे, हे तुम्हाला पाहायला आलं पाहिजे. वेळ तुम्ही काढला पाहिजे. एकीकडे TV चालत आहे मोठमोठ्याने आणि कुणीतरी आलेलं आहे, गप्पा गोष्टी चालू आहेत आणि मुलांना तुम्ही म्हणतात की तुम्ही अभ्यास करा अभ्यास करा, तर मुलं कशी अभ्यास करतील? तुम्ही मुलांबरोबर टाईम स्पेंड केलं पाहिजे, तुम्ही वेळ काढला पाहिजे. वडील घरातून बाहेर गेले तर लवकर घरी यायला पाहिजे, कारण मुलं अभ्यास करणारी आहेत आणि मुलांना थोडा वेळ घेऊन बसाची माझी जिम्मेदारी आहे असं वडिलाला वाटलं पाहिजे. आईला पण कळालं पाहिजे की आपण आता स्वयंपाक लवकर करू आणि मुलांना अभ्यासाला घेऊन बसू, अशी त्यांच्या मनामध्ये भावना पाहिजे. तुम्हाला येऊ न येऊ, मुलांचा अभ्यास सगळ्यांनाच येतो असा नाही, कुणाला येतो कुणाला नाही येतो, पण मुलं काय करतात हे तुम्ही जवळ बसून जर तुम्ही करायचा प्रयत्न केला तर मुलं खूप छान अभ्यास करतील, आवडीनं करतील आणि आई-वडील आमच्या अभ्यासामध्ये इंटरेस्ट घेत आहेत असं कळाल्यानंतर त्यांना आणखी जोश त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि ते खूप आनंदाने अभ्यास करतील. मुलं, आम्ही प्रोजेक्ट वर्क देतो, मुलं काय करतात, काही मुलं खूप छान करून आणून खूप आनंदाने आम्हाला देतात की मॅडम आमचं काम झालं पहा. आणि प्रोजेक्ट वर्क पाहिलं तर तिथं वडिलांनी काही कृती केलेली आहे, आईने काही केलं, काही अक्षर लिहिलेले आहेत आणि मुलाने काही केलेलं आहे, तर हे असं का, तर आमचे आई-वडील पण आम्हाला मदत करतात, त्यावेळेस आम्हाला पण छान वाटतं. आणि दुसरा जो एक असतो मुलगा, त्याचं काही प्रोजेक्ट वर्क झालेलंच नसतं आणि तो वादा करत असतो की मी आज देतो, मी उद्या देतो, आणि खूप केविलवाण्या स्वरामध्ये तो त्याचे दिवस असेच गेलेले असतात, तो काय प्रोजेक्ट वर्क देत नाही. त्यावर मग आम्ही विचार करतो की त्याचं का होत नाही, तर त्याला त्या प्रोजेक्ट वर्क येत नाही, त्यामधलं काही कळत नाही, कसं करावं त्याची आयडिया नाही, तर आईवडील आपल्या आपल्या मग्न आहेत तर कसं येणार. तर असा हा दोन मुलामध्ये फरक असतो. आणि ज्याचे आईवडील मदत करतात अभ्यास करण्यासाठी, त्यांच्याबरोबर बसतात, त्यांची मुलं निश्चितच चांगल्या प्रकारे शिकलेली आम्हाला दिसून येतात आणि शिक्षणामध्ये खूप त्यांच्यामध्ये एक आवड निर्माण झालेली आम्हाला दिसून येते. जर आम्ही शिकवायला सुरू केलं की मुलं खूप आवडीनं शिकतात, प्रश्नाचे उत्तर देतात आणि प्रत्येक प्रश्नाला त्यांची उत्तरं तयार असतात, छान वाटतं. आणि एक एक मुलं कसं तरीच बघत असतात, कुठंतरीच त्यांचा मन मेंदू कुठंतरी चाललेला असतो आणि कोणता प्रश्न विचारलं तर क्या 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 बोले आप, असं बार बार प्रत्येक वेळेस ते विचारत असतात. म्हणजे त्यांना काही आनंद नाही, काय म्हणतात त्याविषयी माहिती नाही, कारण त्यांचं मन खिन्न झालेलं असतं. घरातल्या वातावरणामध्ये आईवडिलाचं भांडण आणि घरात प्रेमळ वातावरण नसल्यामुळे मुलांवरती त्याचा निश्चितच वाईट परिणाम होणार असतो. तर मुलांचं मग फ्युचरची चिंता कशी करणार तुम्ही? तर हे वातावरण घरातलं प्रसन्नचित वातावरण, प्रेमळ आणि काळजीचं आणि एकमेकाचा आदर करणारा कुटुंब जर असला घरची मुलं निश्चितच पुढे जाणार, अभ्यासामध्ये त्यांच्यात आवड निर्माण होणार आणि ते आपलं भविष्य चांगल्या प्रकारे घडून चांगले व्यक्ती म्हणून ते निर्माण होणार. ज्या घरात आपली मुलं शिकणारी आहेत त्या शिकणाऱ्या घरामध्ये दररोज त्या मुलांच्या परीक्षा असतात. आज ह्या मुलांच्या, आज त्या मुलांच्या, त्या परीक्षेचा आपण पण विचार केला पाहिजे की आज मुलांना काही अडचण तरी नाही. प्रत्येक वेळेस तुम्ही मुलांना कुठेही घेऊन चाललात, आपल्याबरोबर इकडे घेऊन चाललात, तिकडे घेऊन चाललात आणि मुलांना अभ्यास आहे, परीक्षा आहे, त्यांना कुठंतरी आता ते करून द्यायचं आहे, दाखवायचं आहे आणि त्यावरती त्याचे मार्क अवलंबून राहणार आहेत. तर तो कसा अभ्यास करेल, त्याचा अभ्यासावर परिणाम होईल की नाही. 2-2, 3-3 दिवस तुम्ही सुट्ट्या घेत आहात मुलांविषयी, मुलांना घेऊन जाता तुम्ही कुठेही आणि त्यांचा अभ्यासाचा लिंक तुटतो त्यामुळे. आणि आईवडिलांनी अगोदर आईनेही केलं पाहिजे की आपल्या मैत्रिणी फार कमी केलं पाहिजे. ज्या घरामध्ये मुलं शिकणारी आहेत, मैत्रिणीबरोबर गप्पा, त्यांच्याबरोबर पार्टी, फिरणं, फेस्टिवल, नातेवाईक हे सर्वांचा संबंध थोडा कमी केला पाहिजे. असं नाही की नातेवाईक तोडणं, मित्रता तोडणं याचा प्रश्न असा नाही, म्हणजे प्रमाण थोडं कमी केलं पाहिजे. कारण आपला मन आपल्या मुलात गुंतलेलं जास्त चांगलं असतं. मुलांचं फ्युचर बनवण्याची त्याची काळजी करणं, आपल्याला नातेवाईकाची काळजी करण्यापेक्षा आपली मुलं पुढे कसे चांगले जातील, कसे पुढे जातील, त्यांचं कसं भविष्य होईल ही जर आपण जास्त चिंता केलो तर आपला कुटुंब जास्त चांगला होईल, आपली मुलं चांगले निर्माण होतील. आणि वडिलांनी सुद्धा हा प्रयत्न केला पाहिजे की बाहेर आपण जातो तर लवकर घरी येणं आणि मुलांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्यासाठी खाऊ घेऊन येणं आणि तुम्ही एवढा अभ्यास केल्यानंतर मी तुम्हाला हे घेऊन देणार, ते घेऊन देणार, असे त्यांच्याविषयी प्रेमळ बोलणं, चालणं असे आणि लवकर घरी येऊन त्याच्या अभ्यासात राहणं. कुठेही जास्त वेळ मित्रता, आता मुलं झाल्यानंतर मित्रता कमीच केली पाहिजे. तुम्ही मुलंही झालेले आहेत तुम्हाला आणि मुलं झालेले असताना सुद्धा खूप मित्र करत आहात तुम्ही, इकडे जेवण आज तिकडे जेवण, मित्रामध्ये खूप फिरत आहात, तर मग मुलं काय करणार, मुलांना कोण शिकवणार, कोण वळण लावणार? तुमची फार मोठी ही रिस्पॉन्सिबिलिटी असते. हे काही बदलाव आपल्या जीवनात आपण आणलाच पाहिजे. जर आपले मुलं शिकत आहेत आणि देशाने मोठं करायचं आहे, त्यांना मोठ्या पदावर न्यायचं आहे, तर आपल्याला कष्ट थोडा घेतलंच पाहिजे. प्रत्येक वेळेस मुलं बिघडण्याचे कारण घरच नसते, शाळासुद्धा असते.
शाळेत मुलं कुणास बरोबर बसतात, कुणाशी मैत्री करतात, त्यांची कशी वागणूक आहे ह्याचा पण कधी कधी विचार आपण केला पाहिजे. शाळेत जाऊन भेटलं पाहिजे की ते कुणाबरोबर बसतात, अशी वाईट अशी ती मुलं बोलतात तर त्याच्याकडे आपण नजर अंदाज करायचा नाही. तेव्हाच त्याविषयी विचार करायचा की हे मुलगा हे कुठली भाषा शिकलेला आहे, कुणाजवळ शिकलेला आहे. तिसरे, ट्युशनला मुलं कुठं जातात, तिथं कसं वातावरण आहे ते पण लक्ष दिलं पाहिजे. तर अशा प्रत्येक गोष्टीकडे आपण जर मुलांना लक्ष दिलं तर फार म्हणजे फार मुलावर चांगला परिणाम होणार आहे. आणि आजकाल हा मोबाईलचा खूप मोठा प्रॉब्लेम सर्वांच्याच घरामध्ये झालेला आहे. तर जवळ घेऊन मुलांना, मूल चुकले, चुकतं मूल कधी कधी, मुलं जिद्दी असतात, सेन्सिटिव्ह असतात, चुकत असतात, तर मुलांना चांगल्या प्रकारे सांगणंसुद्धा आपलंच कर्तव्य असतं. खूप मोठमोठ्यानं त्यांना रागावून त्यांच्यामध्ये बदल घडवून आपण कधीच आणू शकत नाही. आपण एक चांगले आई आणि चांगले वडील जर व्हायचे असेल तर खूप नम्रतेनं आजकाल खूप विचार करून त्यांच्यासमोर आपण वागलं पाहिजे. तर मोबाईलचा उपयोग किती हानिकारक असतो, बेटा असं करणं योग्य नाही, आता तुला पुढे जर मोठं व्हायचं असेल तर मोबाईल तुला सोडावं लागेल, असे चांगल्या प्रकारे तुम्ही त्यांना सांगितलं आणि एक शर्त घातली की तुला एक अर्धाच घंटा मी मोबाईल देणार, त्यावरती फक्त गेमच तू खेळणार आणि त्यानंतर परत मला देणार, तू चांगला मुलगा आहेस ना, तुला चांगलं व्हायचं आहे ना, प्रेमानं त्यांना सांगितलं तर त्यांच्यामध्ये निश्चितच परिणाम घडून येणार आहे आणि त्यांचं मोबाईलसुद्धा सुटणार आहे. असे प्रयोग आम्ही आईवडिलाकडून करून घेतलेले आहेत आणि चांगला त्याचा परिणामसुद्धा झालेला आहे. हे आमच्या समोरचे उदाहरणं आहेत. तर मारहाण करून, खूप रागावून, असे काहीतरी अवाच्य गोष्टी बोलून मुलावर चांगले परिणाम होत नसतात. तर चांगल्या जेवढ्या प्रेमानं तुम्ही मुलांशी वागाल आणि जेवढा आनंद ह्याच्यामध्ये तुम्हाला असणार आहे की माझं कुटुंब, माझी मुलं आहेत आणि त्यांना चांगलं लावण्याचं वळण माझं आहे, फक्त हे शिक्षकांचंच नाही तर माझंसुद्धा हे काम आहे, असं आपण मानलं पाहिजे. तिसरी गोष्ट, मुलं काही चूक करतात शाळेमध्ये, शिक्षक तुम्हाला बोलवून घेतात, तर चूकसुद्धा तुम्ही स्वीकार केली पाहिजे की हां हां माझा मुलगा चूक केलेला असणार तर मी नक्की त्यांना घरी सांगणार आहे, असं म्हणलं पाहिजे की नाही नाही माझा मुलगा चूक, मुलांच्या समोरच तुम्ही मुलांची बाजू घेता आणि सरळ सांगून टाकता की माझा मुलगा हा असा करूच शकत नाही, तर याचा अर्थ तुम्ही मुलांना चूक करण्यासाठी आणखीन थोडं बढावा देत आहात. पुढे त्यांना आणखीन तू असंच कर बेटा, मी तुझा असंच पक्ष घेत जाईन, असा हा त्याचा हेतू असतो. तर असं न करता काही गोष्टीवर तुम्ही थोडासा विचार केलात तर तुमची मुलं उद्या चंद्रसूर्यासारखे चमकणारे बनणार आहेत आणि खूप चांगलं त्यांचं फ्युचर बनणार आहे, यात काही वाद नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. तुमची एक कमेंट, तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप मोठी प्रेरणा देऊन जातो, उत्साह देऊन जातो आणि तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर तोपर्यंत धन्यवाद.